नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन्समध्ये एक महत्त्वाचा अहवाल प्रकाशित झालाय. त्यानुसार 2050 पर्यंत जगातील अर्ध्याहून अधिक लोकांना अस्पष्ट दिसेल, त्यांना चष्मा लागेल. म्हणजे जगातील 50% पेक्षा जास्त लोक मायोपियाने ग्रस्त असतील. myopia म्हणजे काय आणि त्याची लक्षणे कोणती? मायोपियाचे रुग्ण का वाढत आहेत? तुम्ही मायोपियावर कशी मात करू शकता याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी काय करता? खिडकी उघडून तुम्ही निळे आकाश, हिरवीगार झाडे आणि झाडांवर बसलेले पक्षी पाहता. एका कॉफीचा मग घेऊन वर्तमानपत्र वाचत असू शकता. थोडक्यात काय, तर हे जग किती सुंदर आहे याचं कौतुक करता. पण या जगातल्या अनेक लोकांची सकाळ यापेक्षा खूप वेगळी असते. त्यांची स्वप्ने स्पष्ट आणि उज्ज्वल असू शकतात, पण जागे होताच त्यांना जग अंधुक दिसतं. हे लोक सकाळी उठतात, सर्वात आधी त्यांचा चष्मा शोधतात. त्याशिवाय त्यांचे जग अस्पष्ट पद्धतीनं चालत असतं. यामागचं कारण आहे myopia. myopia म्हणजे डोळ्यांची एक अशी स्थिती जिथे दूरचे स्पष्ट दिसत नाही, पण जवळचे स्पष्ट दिसते. याला जवळची दृष्टी किंवा अल्पदृष्टी असंही म्हणतात. myopia असलेल्या लोकांना टीव्ही पाहणे, रस्त्यावरील साईन बोर्ड पाहणे किंवा गाडी चालवणे यात अडचण येते. जर एखाद्या मुलाला किंवा किशोरवयीन मुलाला myopia असेल तर त्याला शाळेत काळा किंवा हिरवा बोर्ड दिसण्यास त्रास होईल. त्यात इतर लक्षणे देखील असू शकतात. जगातील 30% लोक मायोपियाने ग्रस्त आहेत. myopia हा एक अतिशय सामान्य आजार आहे. इंटरनॅशनल myopia इन्स्टिट्यूटच्या मते अंदाजे 40% अमेरिकन लोक मायोपियाने ग्रस्त आहेत, तर जगभरातील सुमारे 30% लोक मायोपियाने ग्रस्त आहेत. ही प्रकरणे सतत वाढली तर 2050 पर्यंत जगातील निम्म्या लोकसंख्येवर याचा परिणाम होईल. म्हणूनच मायोपियाला पुढील महामारी मानलं जात आहे. आता यासाठी तुम्ही काय काळजी घ्याल? मोबाईल फोन, लॅपटॉप किंवा टीव्ही स्क्रीन वेळ मर्यादित करा. 20-20-20 हा नियम पाळा. दर 20 मिनिटांनी 20 सेकंदाचा ब्रेक घ्या आणि 20 फूट अंतरावरून स्क्रीन पहा. कम्प्युटरवर काम करताना किंवा पुस्तक वाचताना 12 इंच अंतर राखण्याचा प्रयत्न करा. तुमचे डोळे नियमितपणे तपासा. जर तुम्हाला आधीच myopia असेल तर तुमच्या नेत्रतज्ञांनी सांगितलेल्या सुधारात्मक लेन्स वापरा. सूर्यप्रकाशात असताना अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून संरक्षण राखण्यासाठी सनग्लासेस वापरा. कम्प्युटर किंवा कोणत्याही मशीनवर काम करताना तुमच्या डोळ्यांवर ताण येत असेल तर नियमित ब्रेक घ्या. उच्च रक्तदाब आणि मधुमेह यांसारख्या जीवनशैलीतील आजारांवर नियंत्रण ठेवा. फळे, भाज्या आणि ओमेगा-3 फॅटी ऍसिड युक्त आहार घ्या. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी समृद्ध फळे आणि भाज्या खा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.